नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs English अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये मी काही तुम्हाला नियम सांगणार आहे. कशाचे? अवघड शब्द कसे वाचायचे आणि ते कसे बनवले जातात आणि त्यांना कसं वाचायचं हे आज तुम्हाला शिकवणार आहे. ते नियम सगळे लिहून घ्या. ओके, पण ते नियम समजण्याच्या आधी तुम्हाला काही गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे. पहिलं जे आहे की तुम्हाला अल्फाबेट्स म्हणजेच काय, मुळाक्षर कुठली, इंग्लिशची आणि मराठीची, हे दोन गोष्टी तुम्हाला माहिती असल्या पाहिजेत. क साठी काय लिहिणार? क साठी काय के, अ साठी काय लिहिणार ए, ब साठी काय लिहिणार बी, भ साठी काय लिहिणार BH. Okay, मग ते इंग्लिश टू मराठी आणि मराठी टू इंग्लिश हे दोन्ही तुम्हाला माहिती असलं पाहिजे. बघा, तरच तुम्हाला ह्या गोष्टी पुढच्या शिकवलेल्या तुमच्या लक्षात येईल, नाहीतर मग लक्षात येणार नाही, तुम्ही गडबडून जाल. बघा, मराठीची पूर्ण बाराखडी ही पाठ असणं गरजेचं आहे आणि इंग्लिशचे काय 26 अल्फाबेट्स आहेत, त्याच्यातनं 5 मायनस 5 करूयात आपण. ते काय तुमचे वॉवल्स आहेत, म्हणजेच स्वर. आता कुठले कुठले स्वर आहेत पहा, स्वर कुठले कुठले आहेत? ए, I, O, U आणि ई, हे 5 काय तुमचे स्वर आहेत. आणि ह्या 26 मधून हे 5 गेले, हे 21 उरले, हे काय तुमचे कॉन्सोनंट म्हणजेच व्यंजन. हे पाठ करा, कारण की तुम्ही ह्यांच्याशिवाय शब्द बनवू शकत नाही. जसं की बघा, for example me TAKE घेतलं, त्याच्यामध्ये ए आहे, आहे, ई आहे का? हो आहे. फक्त आपण जर टी आणि के घेतलं आणि बना म्हणजे शब्द बनवा, होणार आहे का? नाही. आता इथं TAKE take, काय झाले? टेक. पण ह्याचा जर आपण बाराखडीनुसार जर उच्चार पाहिला तर TE म्हणजे काय होतं? टे, बरोबर, बाराखडीनुसार. पण इथं ए आलाय, कसं काय आलं हेच आपल्याला आज पाहायचं या सेशन मधून. ओके, बघा काही नियम आहेत, ते नियमानुसार तुम्हाला हे करावं लागेल, पाठ करावं लागतील ते नियम, मग तेव्हा तुम्हाला हे शब्द वाचता येतील आणि बनवता पण येतील. बघा, पहिला जो नियम आहे, छोटे नियम आहेत, जास्त मोठे नाही आहेत, म्हणजे लगेच लक्षात येऊन जाईल. बघा, पहिला नियम आहे ए नंतर, बघा लक्षात घ्या काय, ए नंतर एक अक्षर सोडून, एक अक्षर सोडून ई आल्यास काय, ई आल्यास त्याचा उच्चार काय? ए करावा. काय? ए करावा. जसे की बघा, BATE ए, ए नंतर एक अक्षर सोडून ई आले तर मग त्याचा उच्चार काय होणार? ए. बेट, केन, नंतर आहे केम, नंतर आहे फेम. आलं लक्षात? म्हणजे ए नंतर एक अक्षर सोडून ई आल्यास त्याचा उच्चार काय करावा? ए. त्यानंतरचा नियम आहे ए नंतर डब्ल्यू आल्यास, बघा काय, ए नंतर लगेच डब्ल्यू आल्यास तर मग त्याचा उच्चार काय होईल? ऑ. बघा, ए नंतर डब्ल्यू आल्यास काय, ए नंतर डब्ल्यू आल्यास त्याचा उच्चार काय करायचा तुम्हाला? ऑ. जसं की बघा, PAW पॉ, नंतर आहे JAW जॉ, नंतर आहे LAW law, RAW raw. Okay, ए नंतर डब्ल्यू आल्यास त्याचा उच्चार काय होणार? ऑ. त्याच्यानंतरच पहा, ए नंतर वाय आल्यास, ए नंतर वाय आल्यास त्याचा उच्चार ए केला जातो. बघा, ए केला जातो. जसं की ए नंतर वाय आल्यास पे, डे, रे, क्ले. काय? क्ले, रे, डे, पे. बरोबर. त्याच्यानंतर आहे आता ईच येऊ. हे ए चे पाहिले आपण काही नियम. बघा, मी ह्याच्यामध्ये जे तुम्हाला माहिती नाही तेच नियम सांगतोय, कारण की बाकी त्यांचे उच्चार अ असं नॉर्मल उच्चार तुम्हाला माहिती आहेत जे बाराखडीनुसार होतात, जे बाराखडीनुसार होत नाहीत तेच तुम्हाला सांगतोय. त्याच्यानंतर बघा, ई नंतर ए आल्यास, ई नंतर ए आल्यास त्याचा उच्चार बघा ई होतो व काही शब्दांमध्ये ए होतो. जसं की बघा, बीट, नंतर आहे टीच. म्हणजे बघा ई ए, लक्षात घ्या, ई ए जर आलं, ई ए त्याच्या आधी जर तुम्ही एखादं म्हणजे व्यंजन लावलं तर त्याचा उच्चार काय होणार? टी. आता र लावलं, RE री, नंतर काय? रीच, बी, टी. ओके, नंतर आहे अपियर, रिअर, रिअर. नंतर आहे अपियर. ओके, आता काही शब्दांमध्ये त्याचा उच्चार काय होतो? ए. म्हणजे त्यासाठी बघा ब्रेड, ट्रेड. ओके, हे ट्रेड म्हणजे पाय ठेवणे आणि तेवाले ट्रेड म्हणजे तेवाले ट्रेड तुमचं व्यवसायाच्या संबंधातलं. ओके, त्याची स्पेलिंग वेगळी, ह्या ट्रेडची स्पेलिंग वेगळी. आता इथं ई नंतर डब्ल्यू आल्यास बघा, हे लक्षात आलं, लिहून घ्या यांचे उच्चार काय होतात ते. ते उच्चार लिहून घ्या, पाठ करा, जेणेकरून तुम्हाला गडबड नाही होणार तुमची. बघा, ई नंतर डब्ल्यू आल्यास, ई नंतर डब्ल्यू आल्यास त्याचा उच्चार यू किंवा यू होतो. बघा कसा, न्यू. नंतर आहे ब्ल्यू. हे ब्ल्यू म्हणजे काय? ब्लो, ब्ल्यू, ब्लोन, फुंकणे. Okay, blue, new. त्याच्यानंतरच दोन व्यंजनाच्या मध्यभागी, आता इथं आलं आपलं आय साठी, दोन व्यंजनाच्या मध्यभागी, दोन व्यंजन च्या मध्यभागी आय आणि आर आल्यास त्यातील आयचा उच्चार अ होतो. काय? अ होतो. काय? अ. बघा कसा शब्द पहा, BIRD, तिथं आयचा उच्चार अ होणार. बर्ड, बर्थ, ओके, चर्प. नंतर आहे डर्ट. ओके, आलं लक्षात? काय? दोन व्यंजनाच्या मध्यभागी, बघा हा एक व्यंजन आहे आणि हा एक व्यंजन आहे, त्याच्या मध्यभागी I R आल्यास त्यातील आयचा उच्चार काय होणार? अ. लक्षात ठेवा. ओके, त्यासाठी थोडं तुम्हाला प्रॅक्टिस करावं लागेल, तेव्हा मग तुमच्या लक्षात येऊन जाईल, कारण की हे लगेच तुमच्या लक्षात येणार नाही. त्याच्यानंतरचा पहा नियम, सोपे नियम आहेत, फक्त पाठ करा, लिहून घ्या, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा पुढचा नियम, ओ नंतर ए आल्यास, बघा ओ नंतर ए आल्यास त्याचा उच्चार ओ केला जातो. काय? ओ नंतर ए. तसा तर ओ चा उच्चार ओच होतो, पण ए आल्यानंतर त्याचा उच्चार काय होणार? ओ. जसं की बघा, पहा, BOAST boast. नंतर आहे COAL coal, COAT coat, GOAT goat. Okay, नंतर आहे ओ नंतर आय आल्यास. आधीचं होतं काय? ओ नंतर ए आल्यास. आता ओ नंतर आय आल्यास त्याचा उच्चार का होणार? ऑय. काय? ऑय. बघा कसं, BOIL boil, COIL coil, COIN coin. नंतर आहे JOIN join. आता याच्या पुढे तुम्ही टी लावलं तर जॉईंट. आलं लक्षात? ओ नंतर यू आल्यास, आता ओ नंतर यू आल्यास त्याचा उच्चार का होतो? आओ. काय? आओ. काय होणार? आओ. बघा त्याचे उदाहरण, बाउन्स, BOUNCE, OU चा उच्चार का होणार? आओ. Bounce, count, noun, house, shout. Okay, आलं लक्षात? त्याच्यानंतर आहे यू नंतर, आता हा शेवटचा नियम आहे, यू नंतर ई आल्यास त्याचा उच्चार बघा दोन होतात, तीन होतात सॉरी. उ म्हणजे मोठा उ, नंतर यू, नंतर यू अ. बघा तिघांचे उदाहरण देतो. पहिला आहे मोठा उ, उ म्हणजेच यू नंतर काय आलं पाहिजे? यू नंतर ई आल्यास ब्लू, ब्लू, क्लू. त्याच्यानंतर यू, क्यू आणि नंतर आहे टिश्यू. त्याच्यानंतर ह्याचं बघा तिसऱ्याचं फ्युअल. काय? फ्युअल. आलं लक्षात? बघा हे तुम्हाला काही नियम सांगितले मी शब्द बनवण्याचे. त्याच्यामध्ये काय डाऊट असतील तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असेच सेशन घेऊन येऊ किंवा असेच काही कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.